मी हरिभाऊ जिजाबा खरसे, राहणार बोरानगर. आज आम्ही ते एक अ, दरेवाडीला कंपाऊंडचं काम घेतलेलं होतं डेव्हलपमेंटसाठी गट नंबर सत्याहत्तरमध्ये सिद्धार्थ भिंगारदिवे आणि मी दोघात मिळून ते. तर त्या ठिकाणी अ, मच्छिंद्र भाऊ बेरड यांनी तिथं येऊन आम्हाला शिवीगाळ केली, हाणमार केली, स्वतःची गाडी पेटवून दिली आणि आम्हाला तिथं भरपूर माणसं आणले हाणमार करण्यासाठी. राजकीय लोकांना बोलून घेतलं आणि तिथं त्यांनी चुकीचं कंपाऊंड केलेलं. आम्ही अ, जे मूळ मालक आहेत त्यांच्याकडून ती जमीन डेव्हलपसाठी एक ॲग्रीमेंट करून घेतलेलं. आमच्याकडे ते पेपर आहेत, ॲग्रीमेंट केल्याची कॉपी, का आम्ही कंपाऊंड करून तुम्हाला, आम्ही कंपाऊंड करायसाठी ते काम घेतलेलं होतं. तर ते काम करत असताना त्यांनी येऊन आम्हाला मारहाण केली आणि त्यांनी चुकीचं ते कंपाऊंड केलेलं होतं, तरी पण त्यांनी त्याचं स्वतःचं चूक झाकण्यासाठी आमच्यावर त्यांनी आज अ, चुकीच्या पद्धतीने आम्हाला मारहाण करून माणसं बोलावले तिथं, मग आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला तिथं साईटवर. आणि त्यांनी जे संग्राम भाई यांच्या विरोधात जी कम व्हिडिओ व्हायरल केला त्याच्याशी त्यांचा कसल्याही प्रकारचा काही एक संबंध नाही आहे. आम्ही ते काम डेव्हलपमेंटचं यांच्याकडून ॲग्रीमेंट करून घेतलेलं होतं कंपाऊंडचं आणि भाईयांच्या नावाने विनाकारण त्यांनी तो राजकीय स्टंट केला आणि तिथं राजकीय लोकांना बोलून तिथं गाडी इनोव्हा रोडला आडवी लावली, लोकांची ये जा रस्ता थांबवला आणि भरपूर लोकांना बोलून जमाव करून आमच्या मारण्याचा त्यांनी तिथं त्या साईटवर प्रयत्न केला. त्या क्षेत्रामध्ये गट नंबर सत्याहत्तरमध्ये त्याचं फक्त दहा गुंठे क्षेत्र आहे. त्यांनी त्याला तारीचं कंपाऊंड तीस गुंठ्याला केलं आहे. हा ताबेमारीचा प्रकार भाऊ बेरडचाच आहे, दुसरा तिसरा कोणाचा नसून पवन रामप्रसाद दूत, जगदीश करवा आणि संतोष सूर्यवंशी यांनी घेतलेली जमीन त्या गटामध्ये पूर्णपणे अ, एकदम क्लिअर मोजून मापून पेपर नोटीस करून त्यांनी अ, चव्हाण कर्नल यांच्याकडून आणि मोहिते यांच्याकडून घेतलेले आहेत. त्यामध्ये त्याची फक्त दहा गुंठे जागा आहे. त्यांनी तिथं तीस गुंठ्याला जाळी मारून ठेवलेली आहे. त्याला आम्ही ते काढून घे बाबा म्हणलं. त्याची वीस गुंठे आम्ही दहा गुंठे बाजूला सोडून कंपाऊंडचं काम चालू असताना त्याने आमच्यावर मारहाण करण्याचा तिथं आमच्यावर प्रयत्न केला. आमच्या जे सी बी त्याने पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांनी त्याची गाडी स्वतः जाळून दिली आणि भलत्या प्रमाणावर आरडाओरडा करून लोक जमावले आणि आम्हाला मारहाण केली त्या ठिकाणी त्यांनी.